म्हणून बाई, असं काही नाही, बाऱ्या बाऱ्या असतात बाई. इकडे पण बाऱ्या करतो, तिकडे पण बाऱ्या करतो. तुला बाऱ्या करायच्या तर सांग, मी मोकळा आहे. हा? है की नाही? तू बारीला तयार आहेस काय? मी बारीला तयार आहे. Any time. हा? आणि मला म्हणते, बुवा तुम्ही काठ चुकीची दिली, पेंद्या वरतीचा म्हणजे वाकड्या वरती नव्हता चढला, खाली चढला, खाली चढवला होता. मग खाली चढवला असेल त्याचा लोंबताना कसा दिसेल वाकडा? म्हणजे काय मी म्हणते त्याचा काही हिशोबच नाही. जाऊ दे. दुसरी म्हणते, हा मेला बुवा लय चावट आहे. हो, मी चावटच वाटतो आणि ही मेली वासाडी चावट नाही म्हणून बोलून गेली. हा? म्हणजे कमरेच्या खाली सगळं काय करतो बोलते ना, आणि ही काही करत नाही काय? हिच्याशिवाय झाली काही, झाले काही? हा? ईश्वरानं स्वर्गीय सुखाचा आनंद कमरेच्या खालीच दिलेला आहे. वास्तव आहे का नाही सांगा? हा? आणि एवढ्या स्वर्गीय सुखासाठी एवढे लाखो रुपये खर्च करावा लागतो, तेव्हा कुठे बायको येते. हे रिअल आहे, फॅक्ट आहे. त्याशिवाय काय बोलायला काय वाव आहे काय? हाय ते हाय. हे जे स्वर्गीय सुख आहे ईश्वराने त्या ठिकाणी दिलं नाही की नाही? हा? आणि ते काय वाईट तर नाही ना, चांगलंच आहे. हा, आणि बाई म्हणते कमरेच्या खाली, कधी काय जागा खाली वाईट आहे काय? ती काय वाईट आहे का जागा? लोक तडफडतात. हा? आणि पोरांनो, तुम्हाला शेवटचं सांगणं आहे, मी शेवटला जाता जाता सांगून जाईल, तुम्ही वसाड्यातून लवकर लग्न करा, पोरगी एकदाची पटवा, पोरींची संख्या लई कमी आहे, तुम्हाला वसाडं राहावं लागेल. हा, तिकडं हिमालयात जाऊन, हा, त्याच्यामुळं फार कठीण अवस्था आहे. असू दे, कोकण आलं म्हणून बोलतोय. आणि म्हणते आता ती मी गो ऑन म्हटलं, गो ऑन. ती म्हणते अँड, तो काय होईल काय, अँड होईल काय, अँड अँड तो वेगळा आहे की नाही? म्हणजे कुठं आपलं धरून बांधून करायचं नाही रेटायचा, हा? असं नाही. आणि म्हणते अपने मुंह में लव डालो. लव म्हणजे प्रेम आणि डालो म्हणजे टाका, असं असं असतं ना, डालो म्हणजे टाका असंच ना. प्रेम कुणी टाकला होता काय? जीव लावतात, जीव टाकतात एखाद्यावर. हा? प्रेम आणि हे बाई वेगवेगळे विषय. जीव है ना, प्रेम कोण टाकत नाही, जीव टाकतो एखाद्यावर. असे वेगवेगळे विषय आहेत बाई. ज्या गोष्टीला जे समर्पक आहे ना ते झालं पाहिजे. असं ओढून तोडून बाई ना तू काय घेऊच नको माझ्यासमोर. आणखी काय म्हणली? ते म्हणते चंद्राच्या तोंडावर डाग, तोंडावर मारलं. हा? बाई शाप दिला आणि त्याचबरोबर वृक्षाप पण दिला. त्याचं दर्शन झाल्याशिवाय त्याचा उपवास सोडलं जात नाही गणरायाचं. हा? उगाच कुठे तुझे जुळवा जुळवा बाई करू नको. तुझा आता तो हाय ना कोण तो कवी, हा, ते तर त्याला माझ्याकडे पाठव शिकायला. हा, काय कशा गोष्टी असतात ते सांगेल. आणि पहिली मध्ये नाचण्याची ऍक्टिंग मी केली. आता या सगळ्यात माझी नाचण्याची ऍक्टिंग करायला लागली, है की नाही? मी मग आनंद घेतो, मी जसा नाचतो माझा आनंद मला. आता मी उद्या नागडा नाचला, ही नाचल काय? तुला चॅलेंज आहे तुम्हाला सगळ्या पोरींना. हा, मी जी ऍक्टिंग करीन ना, हा, मी अंडरवेअर आहे, तुम्ही पण या. हा?
काय येड्यासारखी मेली हा? आणि काय म्हटली? काम करून आता उपकार कर, हा विझवून सुकलाय रत्नाकर, है ना? हे तो रत्नाकराचं गाणं काढून ठेवू. हा? हाय? हा. ये. माझं ही आहे ना, ही जवळ नाही म्हटलं तर 15-20 वर्षाची डिक्शनरी आहे माझी गाण्यांची. हा, असले अजून 3 बुक आहेत माझी. आता मला त्यातला जुन्याचा विषय काढायला लागला, नवीन तर आहे. पण ही ना आज या ठिकाणी म्हटली हा सुकला जाऊन सुकला रत्नाकर. आता म्हणून तिला म्हटलं काय म्हणतो बघा, ज्या मारुतीरायाने या ठिकाणी लंका जाणली त्यावेळेला हा रत्नाकर सांगतोय, अरे मी विझवून टाकीन, हा इजवून टाकील, हा इजवून, हा इजवून टाकीन रत्नाकर, हा इजवून. बरोबर ना? मी जास्त वेळ काय एकेकाचं विश्लेषण देत नाही. बघा कसं म्हणतो ते. हा, जाळीत लंका खरोखर, जाळीत लंका तू खरोखर, उडविली रावणाची ही डर. अरे विचार राया तू, विचार तुझा तू, विचार राया तुझा तू कर. हे मारुती राया, विचार राया तुझा तू कर, तुझी हाई जाऊन, हा तुझी हाई जाऊन टाकील रत्नाकर. तू मारुती राया विचार कर, तुझी शेती एवढी जाते ना. अरे विचार राया तुझा तू कर, तुझा जाऊन टाकील, तुझी शेती आहे ना, तुझी हाई जाऊन टाकील, तुझी आई जाऊन. विचार राया तुझा तू कर, तुझी आई जाऊन टाकील रत्नाकर. विचार राया तुझा तू कर, आई जाऊन टाकील रत्नाकर. ऐका, आता हिचं नाव आहे दळवी. आता माडकीन झाली आहे की नाही? आता माडकीन झाली. पहिल्यांदा बापसाला लावत होती, आता नवऱ्याची लावायला लागले नाव, बरोबर ना? तर दळवी म्हणजे सेनापती. दळवी या शब्दाचा अर्थ सेनापती. आणि कौरवांचा शेवटचा सेनापती होता तो कर्ण होता. शेवटचा रणामध्ये त्याला ती दीक्षा दिली गेली, म्हणजे पदावर त्याला बसवलं गेलं रणामध्ये युद्ध चालू असताना. तो कर्ण, त्याची प्रतिज्ञा होती, आण होती. आणि ही म्हणते बुवाला गण गहंडी, बाई ह्याच्यातच मजा आहे, त्याशिवाय काही दिसेलच काय, आहे की नाही? सगळ्यांनाच दिसते है ना?
हा? सजविली जिने सकपाळाची कुळी हो. हा, बघा. हो, कुरुक्षेत्रावरी होती धूळ चारायची हो. या पांडवांना, हा? होती या पांडवांना या दळवीची गाण मारायची. बघा ना, होती पांडवांना या दळवीची गाण, दळवीची गाण, या सेनापतीची गाण. प्रतिज्ञा काय होती? मारायची होती पांडवांना. हा. या कुरुक्षेत्रावरी होती धूळ चारायची हो. या कुरुक्षेत्रावरी होती धूळ चारायची हो. या पांडवांना होती, या पांडवांना या धूळ हो. होती या पांडवांना या दळवीची गाण मारायची. होती या पांडवांना या दळवीची गाण मारायची. होती या. आणखी काय म्हणली? बुवांना 11 वर्षात पोर झाला. हो बाई झाला, है की नाही? पण पहिल्या वर्षात पोर झाली सांगितलं नाही. एका वर्षात पोरगी झाली सांगितलं नाही. पोर म्हणजे पोरगा 11 वर्षात झाला सांगितलं. हा? आणखी काय म्हणून गेली? ते तूच मारायचं वगैरे काय सगळी जुळून मिळून बाई गाणी घेतलं नाही. हा. आणि म्हणते वाढलेल्या जटामध्ये नागोबा डोकं, थांब तुझा नागोबा काढतो बरोबर. हा? आता ही वसारी म्हाडकीन झाली. म्हाडकीन, महाडिक म्हणजे म्हाडकीनच ना, आहे की नाही? महाकाळची बायको महाकाली, तशी महाडिक म्हाडकीन म्हणतो ना. आता एखादा आपण एखाद्या जेवायला गेलो, असा हडकायचा ना, तर तुमच्याकडे म्हणतात काय? एकदम हडकला म्हणतात काय तुमच्याकडं? नाही म्हणे? हा, म्हणतात ना एकदम हडकून. हा, तसं या ठिकाणी भीम सांगतोय बकासुरा, मी जे तुला ताट वाढणार आहे ना जेवणाचं, भीम सांगतोय, हा, असा हडकीन ना, हा, तू फक्त ताट कर. मी म्हणतोय तो खाली करीन मी ताट. भीम है ना, मग आल्यावर मी हडकीन, आहे की नाही? कसं बघा म्हणतो ते, काही सांगू माईला, घाणेकरांचं एक चाल आठवली. पडदा तुझी ही गाठ, खाली करीन ताट. जेवणाचा बकासुराला गाडाभर अन्न घेऊन गेला होता. पडदा तुझी ही गाठ, खाली करीन मी ताट, येता मा हडकीन आणि लावीन वाट, येता मा हडकीन लावीन वाट हो, येता मा हडकीन लावीन वाट. हा. पडदा तुझी ही गाठ, खाली करीन मी ताट, येता मा हडकीन लावीन वाट हो. आणि या ठिकाणी मी तिकडं भरड खोलला एक गीत घेतलं नव्हतं म्हणून मारतो तुमच्यासाठी. आहे की नाही? भरड खोलवाले सगळे आले आहेत, माझे मित्र परिवार. आणि खरं तुम्हाला सांगतो, मी या ठिकाणी जे रायगडला जेवढे कार्यक्रम झाले, एवढं जे प्रेम आहे, आगरी कोळी भंडारी सगळी ही जी आपल्या इकडे कुणबी सगळे जे लोक आहेत, एवढी प्रेमळ आहे. म्हणजे खाडीच्या किनाऱ्याला राहतो आपण, खरंच प्रेम आहे. प्रेम बघावं या रायगडला येऊन. एखाद्या माणसाला जीव काय लावावा, आदरातिथ्य काय करावं. खरंच मी तुम्हाला मनापासून सलाम देतो रायगडवासियांना. आणि या ठिकाणी हा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपली संस्कृती तुम्ही जोपासताय. मी इथे आलोय म्हणून खरंच बोलत नाही, देवाच्या समोर आहे. आणि दुर्गेने जो अवतार घेतला का नाही महिषासुराला मारायचा, तर त्यावेळेला सगळे देवगण मदतीला गेले. मग कुणी दांडू घेतला, कुणी धनुष्यबाण घेतला, कुणी मुसळ घेतला. मी माझ्या मनात सांगत नाही. आता मुसळ काय करतात, ठेचतात ना, ते म्हणताय अगं माते तू फक्त आज्ञा दे. आण म्हणजे आज्ञा. मी मगाशी प्रतिज्ञा म्हटलं, आण म्हणजे आज्ञा. माझ्या मनाचं सांगितच नाही मी. डिक्शनरी खोलून बघा मराठीची. तर तू फक्त आज्ञा कर, मी याची ठेचायची कशी ठेचतो? या महिषासुराची ठेचायची ना पिलावळ, कारण का सैन्य त्याचे बरोबर वाढायचे, एक मारला परत जिवंत झाला. तर कसं विचारतो बघा, येता लढाया महिषासुराचे सैन्य सारे बेचीन. तो मुसळधारी जो देवगण होता ना, तो काय म्हणतोय, येता लढाया महिषासुराचे सैन्य सारे बेचीन, मी मुसळ घेऊन पिलावळ. ही जी पिलावळ आहे राक्षसाची, येता ग आण, येता ग तुझी आज्ञा, मी त्याला ठेचीन. बरोबर ना? येता ग आण, आण म्हणजे आज्ञा, येता ग आण तुझी ठेचीन. हे का नाही? त्या ह्याला सांगतोय, हा महिषासुराला तो मुसळधारी देवगण, हे लढाया महिषासुराचे सैन्य सारे वेचीन, मी मुसळ घेऊन पिलावळ घेत गाठ तुझी ठेवीन. मी मुसळ घेऊन पिलावळ घेत, मी मुसळ घेऊन पिलावळ घेत गाठ तुझी ठेवीन. मी मुसळ घेऊन पिलावळ घेत गाठ तुझी ठेवीन. खरं तुम्हाला सांगतो, मला मी पदवी लावून घेतलेली नाही. कोकण रत्न सुद्धा लोककला रंग म्हणजे केंद्राची जी केंद्रीय मंत्रालयाची जे सांस्कृतिक मंत्रालय त्याच्यामार्फत कोकण लोकरंग कार्यक्रम आहे. हे कार्यक्रम म्हणजे कोकणाच्या लोककलेचा महोत्सव ज्या वेळेला झाला त्यावेळेला ते मला कोकण रत्न मिळालं, ते पण शासकीय आहे. आणि मला जे डबल मिनिंग म्हणतात ते तुम्ही रसिक वर्ग म्हणता, लोक म्हणतात बाई, आणि हिला जमतो डबल मिनिंगचा बादशाह बोलल्यावर, हा? आहे की नाही? हा? दादा बोलतो ना, अरे देवाने दिलेलं ते दाखवायला काय आहे की नाही? हा, दात दाखवल्यानंतर स्माईल येते का नाही? स्माईल कधी येते? माणसानं हसत राहावं, दात खचत घालून काय करायचे, आहे की नाही? दात दाखवल्यानंतर जे हास्य येतं, माणूस समोरचा खुश होतो बाई. हा, दातावर काय बोलते बाई? हा, दात घालीन माहिती नाही तुला. हा, आता बघा, ती हंडीच्या वेळेला हंडीचा विषय आहे जी फोडताना आहे ना, अरे इबा धर, अरे इबा लोंबते, इबा धर, आपण असं म्हणतो ना, इबा धर, असाच विषय घेतो कसं बघा. वर नाही खाली रंगान काळी गेली का नाही नजर, अरे तुला प्रेमाने सांगतोय मी, पहिली खालची ही बदल. अरे तुला प्रेमान ही जटा म्हणते ना, आहे की नाही? जटा मोठा वाढलेली आहे. एक एडी म्हणते, पार्वती म्हणते शंकराची जटा बदल. अशा या डोक्यावर पडलेल्या पोरी आहेत, त्यांना काय करायचं? पार्वती सांगेल का शंकराला तू असं बॉबकट कर म्हणून? अशा या डोक्यावर पडलेले ते काय बोलायचं? वर वर नाही खाली रंगान काळी गेली का नाही नजर, तुला प्रेमाने सांगतोय मी, पहिली खालची ही बदल. तुला प्रेमाने सांगतोय मी, पहिली खालची.
आणि ही बघायचं म्हणते, हे शब्द वेगवेगळे. आण मग सांगितले, आण म्हणजे आणणे, आण म्हणजे प्रतिज्ञा, आण म्हणजे हे सगळे आण या शब्दाचे तुम्हाला अर्थ सांगितले. आता काय म्हणते बघा, राधा हिरा तारा चंद्रा मनाच्या उदार ग, आवडीने देती दया दुधाचा सार ग, त्यांच्या पंक्तीत असशील ग. ही जी उदार मनाचे जे गवळण येतात त्यांच्या पंक्तीला असशील, पण कधी मग आण त्यांच्या ओळीत बसशील. आहे की नाही? ही जी त्यांची रांग आहे त्यांच्या ओळीत बसशील. मग आण तू जर दिलंच नाही तर कसं तुला ओळीत बसवील? त्यांच्या पंक्तीत असशील ग, मग आण चोळीत बसशील ग. त्यांच्या पंक्तीत असशील ग, मग आण चोळीत बसशील ग. आणि म्हणून या ठिकाणी बाईला सांगायचं, आधीच गोरी आहे, अशी रागात अशी लाल होते. बाई तू जेव्हा अंगावर येशील ना तेव्हाच मला मजा येते. ही मेली मुलमुलीत मला काय बोला समजत नाही. हा है की नाही? अंगावर असा आला पाहिजे माणसानं. मुलमुलीत झालं सगळं, मुलमुलीत आणि मुलमुलीत. आता किती बघ, तुला बघून गुलाबी थंडीत सुटलाय गारवा. बघा तो विषय हा सांगतोय आपला भीम सांगतोय तुझी. आता तो खाली बकासूर काढ बसलाय, आता खाली मारून मारून त्याची लाल केला ना, साधाच विषय. भेटत आवडीत माझ्या केले तुझे मी हाल, भेटत आवडीत माझ्या केले तुझे मी हाल, खाली मारून मारून केली तुझी मी लाल, खाली मारून मारून केली तुझी. आणि किती बोललं तरी काय तुझं काय होतं, समोर जर अंगावर काहीतरी असा अर्धच लागला ना वार, तर आम्हाला वार करायला मजा होते. त्यामुळे उगाच वार फुकट लावण्याला मला आहे की नाही काय मजा नाही, कारण का एवढा आपण वार तरी मी म्हणते तुम्ही दोन दोन चार चार गाणी मारता, माझी तेवढी योग्यता आहे बाय.
असे एकाच बारीला मला 10-10, 15-15 गाणे देईल, तेवढी ताकद आहे महाकाळ बुवाची निर्मितीची. रसिको, या ठिकाणी जाता जाता तिला प्रबोधन केलं आणि म्हणून मला जाता जाता सांगणं आहे की या ठिकाणी आता महिला वर्ग झाले नाही, पण सांगा, खरंच सांगा, मुलींनाही सांगा, तुम्ही कुणाशीही लग्न करा, पण तो हिंदू धर्मातलाच असायला पाहिजे, त्याच्याशी करा. लव जिहादसारख्या गोष्टी करताय हा. आणि एवढं तुम्हाला मार्केट आहे मुलींना, है का नाही? किंमत केवढी आहे पोरींना, मिळत नाही. किती असू दे, किती बंगलेवाला, फ्लॅटवाला, पोरी मिळत नाही. आणि म्हणून, आहे का नाही, पप्पाची ही परी नाही वाघे परी, बघ कुठे बिघडते नात. तुम्हाला खरं सांगू का, आता मी डायरेक्ट बोललो तर पोरींना राग येईल, बुवा असा बोलला, त्याच्यावर अब्रू नुकसानाचा दावा टाका, लगेच तयार होतील. आहे की नाही? काय काय पोरींना, काय काय पोरींना म्हणावं लागेल मग. काय काय पोरींना वरचा मधलाच रिकामा, आहे की नाही? हा? कुणाच्या पण प्रेमात पडायचा. हा. पप्पाची परी नाही वाघे परी, बघा कुठं बिघडते नात. आई बापाचा करते घात पोरीची जात. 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 तर रसिको, माझं गाणं फार मोठं आहे, पण तुम्ही शेवटपर्यंत थांबलात, कारण का वाजले 3:30, आहे की नाही? आणि म्हणून तुम्ही शेवटपर्यंत थांबल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. आणि तुमचे सगळे रायगडवासी, या ठिकाणी बोर्लीचा राजा या मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वांचे युवा कार्यकर्ते असतील आणि संपूर्ण तुम्हा बोर्लीवासीय, म्हसळा, मेंदडी, दिवेआगरहून आलेले सर्व मंडळी, या सर्व तरुणाईचे मी मनापासून आभार मानतो आणि तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी सेवा संपन्न झाली असे जाहीर करतो. धन्यवाद.